जेव्हा रत्नागिरीला होईल तेव्हा तुमचा पण हातभार आम्हाला सगळ्यांना लागेल. एखादी स्पर्धा घेणं हे फार सोपं आहे महेंद्र शेठ, मी खरं सांगतो मला. एखाद्याचं मंत्रीपद गेलं तर ते खिलाडू वृत्तीनं स्वीकारावं लागतं आणि माझं मंत्रीपद गेलंय याची जाणीव व्हावी लागते. एखाद्याचं संघटनेतलं पद गेलं तर माझं ते पद गेलंय ती जाणीव व्हायला लागतं आणि ते स्वीकारावं लागतं. तसं एखाद्याचं मुख्यमंत्री पद गेलंय तर माझं मुख्यमंत्री पद गेलंय हे देखील स्वीकारावं लागतं. मुख्यमंत्री असल्यासारखं कायमस्वरूपी टीका करत फिरणं ही काही खिलाडू वृत्ती होऊ शकत नाही. आणि म्हणून खिलाडू वृत्ती जर शिकायची असेल तर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांचाच आदर्श आपल्या सगळ्यांना घ्यावा लागेल. हा प्रामाणिकपणाचा सल्ला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. महेंद्र शेठ.
आपल्या माध्यमातून सांगायला मला आनंद वाटेल की आपण गेले अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा 4 वर्षापूर्वी आपण या रस्त्याला खऱ्या अर्थाने सुरुवात देखील केली गेली. याला लागणारा जो काही 5 कोटीचा निधी या ठिकाणी आला गेला आणि 5 कोटीचा निधी हा सर्वप्रथम सर्वात मोठं काम खोपोली नगरपालिकेमध्ये या टाकळे रोडचं कॉन्क्रीटीकरणाचं काढलं गेलं आणि संपूर्ण तत्कालीन नगराध्यक्ष असतील, त्यावेळेसच्या आमचे उपनगराध्यक्ष, सगळे आमची बॉडी असेल, त्यावेळेस सर्वांनी एकमताने हा रस्ता मंजूर केला आणि त्याला शासनाने जवळजवळ 5 कोटी निधी या ठिकाणी दिलेला आहे. आणि संपूर्ण ह्या रस्त्याचं ज्यावेळेस भूमिपूजन झालं तर सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते त्या रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी झालं आणि रस्त्याला सुरुवात झाली.
कदम हे शिवसेनेतून शिंदे गटाच्या माध्यमातून भाजपच्या परिवारामध्ये आलेले आहे आणि म्हणून मला असं वाटतं रामदास कदमांनी हा भाजपला ह्या संपूर्ण असलेल्या त्यांच्या महायुतीला घरचा आहेर दिलेला आहे. आणि मग त्यांनी आहेर दिल्यानंतर ही आपली कोकणातली असेल, राज्यातली जनता 24च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची त्यांना जागा दाखवेल आणि यांचं भांडण हे आता सुरुवात झालेलं आहे आणि भांडण त्यांचं त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरणार आहे. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेना इंडिया असेल, महाविकास आघाडी आपलं यश दाखवेल, आम्हाला विश्वास आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.